नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता लगेच छोटासा राजवीर आजीकडे पळत येतो आणि आता आजीची एक पापी घेतो. त्याच वेळेस लगेच आता सत्याही येतो आणि आजीची पापी घेतो. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे हे समजा ठीक आहे, पण तुम्हाला एक गोष्ट सांगायची बरं का. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कुठली गोष्ट गं आजी? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अरे आजचा स्वयंपाक म्या केलाच नाही. आता मात्र सत्या तर लगेच सगळ्यांकडे बघू लागतो, जर आजीने स्वयंपाक केला नाही तर मग एवढा भारी स्वयंपाक केला कोणी? तेव्हा लगेच आजी आता सुमी मावशीकडे बघू लागते. तर लगेच छोटा राजवीर सुमी मावशीची ही पापी घेतो. तेव्हा सुमी मावशी म्हणू लागते, हे लय भारी आहे, पण म्या बी स्वयंपाक केला नाही. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, सुमी मावशी तू पण नाही केला, मग स्वयंपाक केला कुणी? तो लगेच शेजारच्या ज्या काकू जमलेल्या असतात त्या सगळ्यांकडे बघू लागतो. तेव्हा लगेच त्या काकू म्हणू लागतात, नाही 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 आम्ही नाही केला, असे म्हणून त्या लगेच मीराकडे बोट करू लागतात. आता मात्र मीरा खूपच लाजत असते आणि हसत हसत ती सत्याकडे बघू लागते. सत्याला तरी ते धक्काच बसतो, अरे बापरे, धूमकेतूने स्वयंपाक बनवलाय, आपण तर काय बोलून बसलोय. तेव्हा लगेच छोटा राजवीर आता इथे धूमकेतूकडे पळत येतो. आता तो मीराला म्हणू लागतो, मीरा मावशी मोदक खूप छान झाले होते. मीरा लगेच आता इथे राजवीरला मिठी मारते. तेव्हा राजवीर आता गोड गोड तिची पापी घेतो. तेव्हा लगेच राजवीर तिला म्हणू लागतो, मिळालं ना तुला बक्षीस? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो अगदी भारी बक्षीस दिलंय हा. आणि हो राजवीर तुला सांगते, ते श्रीखंड बनवलं होतं ना ते पण मीच बनवलं, पुरी भाजी सगळा स्वयंपाक आज मीच बनवला होता, असं आता मीरा सत्याकडे बघून म्हणू लागते. तेव्हा आता सत्याला मात्र इथे खूपच टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, मग सत्या जेवताना तर खूप गप्पा मारत होता, आता काय झालं, आता दे ना मीराला बक्षीस. आता मात्र सर्वजण हसू लागतात. तर इकडे आता देविका सुधाकर भाऊंना हात पुसण्यासाठी टॉवेल देते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, खरंच देविका एकदम मस्त झाला होता स्वयंपाक हा. तू कधी तुमच्यासमोर इथे गल्लीत शिवसागर हॉटेल आहे तिकडे गेलेली आहे का? तिकडची चवही पण अशीच आहे बरं का. आता मात्र देविका घाबरते आणि लगेच बाबांना म्हणू लागते, नाही बाबा मी कधीच तिकडे गेले नाही, मला काही सांगता येणार नाही. तेव्हा लगेच आता देविका इथे बाबांना बडीशेप खाण्यासाठी देते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, घरचीच आहे ना? तेव्हा देविका म्हणू लागते, हो हो मी घरीच बनवली. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, एकदम भारी चव लागते हा, खूप भारी. तेव्हा आता लगेच देविका म्हणू लागते, thank you बाबा, तर खरंच आजचा दिवस खूप भारी गेला ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो मला तुला काहीतरी द्यायचं आहे. मग आता लगेच सुधाकर भाऊ आपल्या खिशातून ते बिल काढतात आणि देविका समोर धरतात. तेव्हा देविका म्हणू लागते, बाबा हे काय आहे? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं हे बिल आहे, हे बघ काय काय लिहिलेलं आहे यात, वाचून दाखवू का मी? पनीर भाजी दोन फूल, मग त्यानंतर छोले भाजी, खरंच खीर पण यात सगळं दोन दोन भाज्या मागवल्या, खरंच खूप मस्त होतं ना. आता मात्र देविकाचं सत्य इथे पकडलं गेलेलं असतं, ती खोटं बोलते हे सगळ्यांसमोर आलेलं असतं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, तू खोटं का बोललीस देविका? तेव्हा आता देविका लगेच पटकन सुधाकर भाऊंपुढे हात जोडते, त्यांच्या पाया पडू लागते आणि म्हणू लागते, बाबा मला माफ कर, माफ करा, मी खोटं बोलले बाबा, मला माफ करा खरंच. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पाया पडण्याची काही गरज नाही आहे देविका. तेव्हा देविका म्हणू लागते, खरं तर ना मला स्वयंपाक बनवायला खूप आवडतं, पण मी ना हे पार्लर चालवते, गणपतीची एवढी तयारी, यामुळे मला स्वयंपाकाला वेळच मिळाला नाही आणि पंकजला सगळं काही छान वाटावं, ठीक व्हावं म्हणून मी हे सगळं केलं आणि त्यासाठी मला जेवण बाहेरनं मागवावं लागलं आणि त्यासाठी मी खोटं बोलले बाबा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे ठीक आहे, हे बघ, चूक करणं हा एक गुन्हा आहे, पण चूक कबूल करणं हे खूप चांगलं काम आहे. तू लगेच तुझी चूक कबूल केली, यातच तुझा प्रामाणिकपणा दिसतोय देविका. पण एक गोष्ट लक्षात ठेव, चूक करण्यापेक्षा खोटं बोलणं जास्त गुन्हेगारमध्ये पडतं, त्यामुळे इथून पुढे कधीही खोटं बोलायचं नाही, कारण खोट्यावरती जे नातं उभी राहतं ना ते जास्त काळ टिकत नाही देविका, हे लक्षात ठेव. त्यामुळे इथून पुढे खोटं कधीही बोलत जाऊ नको. तेव्हा देविका म्हणू लागते, ठीक आहे बाबा, खरंच सॉरी, मला माफ करा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं तुझ्यातला हाच प्रामाणिकपणा समोर आला, तू लगेच तुझी चूक कबूल केली. तेव्हा लगेच आता पंकज येतो आणि म्हणू लागतो, हे तर तुझ्यात खरं टॅलेंट आहे देविका, मग मी मम्माला पण सांगितलं तुझ्या स्वयंपाकाबद्दल आणि तिला पण तुझ्या हातचं पार्सल हवं आहे बरं का. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हो हो देते ना मी, आईंसाठी पण देते, असे म्हणून देविका आतमध्ये जाते. आता मात्र सुधाकर भाऊ तिच्याकडेच एकटक बघत विचार करत असतात. त्यानंतर इकडे आता लगेच छोटा राजवीर सत्याला म्हणू लागतो, ए सत्या काका, तू माझ्याबरोबर चॅलेंज लावलं होतं ना, मी जे बक्षीस देणार तसंच बक्षीस देणार होतं ना, मग दे की आता मावशीला बक्षीस. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे गप्प बैस, नाहीतर मी सगळ्यांना सांगे ना तुझं नाव चिंटू आहे, राजवीर नाही आहे. तेव्हा लगेच राजवीर म्हणू लागतो, ते काय बी असू दे, मला काही माहिती नाही, पण तुला बक्षीस द्यावंच लागेल मावशीला. तेव्हा लगेच आता इथे देविकाच्या आईला देविकाचा फोन आलेला असतो. तेव्हा आता देविकाची आई फोन उचलणार, तेच लगेच आजी म्हणू लागते, अहो इथे ते म्हणतात ना नेटवर्क नसते, तुम्ही बाहेर जावं लागेल तुम्हाला बोलायला. तेव्हा आता लगेच देविकाची आई इकडे देविकाबरोबर बोलण्यासाठी बाहेर येते. तर आता देविकाने व्हिडिओ कॉल केलेला असतो. तेव्हा लगेच आता तिची आई म्हणू लागते, काय गं कशासाठी फोन केला होता? तेव्हा देविका म्हणू लागते, राजवीर कुठे आणि तुम्ही इकडे कुठं आलायत? तेव्हा देविकाची आई सांगू लागते, अगं ती राजवीरची नवीन मावशी नाही का, तिच्या घरी आलोय आम्ही. तेव्हा देविका म्हणू लागते, काय कुठली नवीन मावशी? तेव्हा आता देविकाची आई सांगू लागते, अगं तुला मी म्हटले नव्हते का आम्ही बसमध्ये जाताना त्या जोडप्याबरोबर ओळख झाली आणि मग राजवीरला त्यांचा लळा लागला म्हणून इकडे आलो. तेव्हा देविका आता लगेच आपल्या आईवरती भडकते आणि म्हणू लागते, आई तुला सांगितलेलं समजत नाही का? असं न विचारता तू कुणाच्याही घरी कशी जाते ग राजवीरला घेऊन? तेव्हा लगेच आता तिची आई म्हणू लागते, अगं मग काय करणार होते मी? तो तुझ्याकडे येण्याचा हट्ट करत होता, गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं होतं आणि त्यात तू नाही म्हणाली, फोन कट करून टाकला. मग माझ्याकडे दुसरा काही पर्याय होता का? मग मी आले त्याला इकडे घेऊन. खरंच खूप खुश आहे बरं का त्यांच्याबरोबर. आता इथे देविकाला मात्र खूपच राग येतो. तर इकडे आतमध्ये आता लगेच आजी म्हणू लागते, बघ बघ या छोट्याशा पोराला कळतं, आपण जे बोलतो ना ते करून दाखवलं पाहिजे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं आजे ते मी आणि चिंटू जेवता जेवता असंच टाइमपास म्हणून गप्पा मारत होतो. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या मी सांगत होते जेवताना बडबड करू नको, गप्प गुमानं खा, पण माझं कोणी ऐकलंच नाही. मग आता आता दे बक्षीस. आता मात्र सर्वजण सत्याकडे बघून हसत असतात. मीरा तर इथे खूपच लाजून बावरी झालेली असते, कारण आता सगळ्यांसमोर इथे सत्या तिची पापी घेणार आणि तिला मिठी मारणार. तिला खूपच आनंद झालेला असतो. ती खूपच लालातल्या गालात हसत सत्याकडे बघत असते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, आजी कशाला पण? तेव्हा लगेच आता छोटा राजवीर म्हणू लागतो, सत्या काका तू चीटर आहे बरं का, तुला ना जमत नाही तर बोलायचं कशाला, सत्या काका चीटर असे म्हणून आता तो जोरजोरात ओरडू लागतो. तेव्हा आजी म्हणू लागते, बघ बघ इवल्याशा पोराला कळतं तू चीटर आहे म्हणून, मग काय करायचं ते बघून घे, तुला बक्षीस द्यायचं आहे की नाही. तेव्हा सत्या आता मीराजवळ येतो. आता मात्र मीरा सत्याकडे एकटक बघत असते. तेव्हा लगेच सत्या आता मीराचा हात हातात घेतो. आता सर्वजण एकटक बघत असतात, सर्वजण खूपच हसत असतात. सगळ्यांना वाटतं की आता सत्या पटकन मीराला मिठी मारेल, पण लगेच सत्या काय करतो, मीराचा हात हातात घेतो आणि लगेच मीराला म्हणू लागतो, काँग्रेस काँग्रेस, खरंच खूप मस्त भारी हा, धन्यवाद, खूप भारी स्वयंपाक झाला होता, अभिनंदन असे म्हणून मीराचा हात जोरजोरात हलवू लागतो. आता मात्र मीराला खूपच राग येतो. ती रागाने सत्याकडे बघू लागते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धुमकेतू असं काय बघते, मी अभिनंदन करायला असे म्हणून पटकन आतमध्ये निघून जातो आणि दरवाजा बंद करून घेतो. तेव्हा लगेच सर्वजण रागाने सत्याकडे बघू लागतात. तर आता इकडे मीरा लगेच तिथून बाहेर येते. तर आता देविकाची आई देविकाबरोबर फोनवरती बोलत असते. ती देविकाला म्हणत असते, अगं मला ठाव आहे तूच त्याची खरी आई आहे आणि हे बघ खरी आईची माया शेवटी खरीच असते आणि एक दिवस राजवीर नक्की तुझ्याकडे येईल. आता मात्र मीराने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. आता मात्र मीरा या बोलण्याचा विचार करू लागते. तूच त्याची खरी आई म्हणजे राजवीरची आई जिवंत आहे की काय, असा तिच्या मनात विचार आलेला असतो. त्याच वेळेस राजवीर धावत येतो आणि म्हणू लागतो, मावशी मावशी इकडे ये ना. तेव्हा देविकाची आई पटकन फोन बंद करते. तेव्हा लगेच आता राजवीर इथे मीराला आतमध्ये ओढत घेऊन येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय झालं राजवीर, काय हवंय तुला, मोदक हवेत का अजून? तेव्हा लगेच राजवीर म्हणू लागतो, नाही मला मोदक नकोय, मला ना बाप्पाबरोबर आणि तुझ्याबरोबर फोटो काढायचा आहे, तुझ्या शेजारी उभी राहून मस्त वाटेल ना, आपण फोटो काढूया ना. तेव्हा आजी म्हणू लागते, हो एवढं बाप्पाचं आगमन झालंय त्यामुळे फोटो तर व्हायलाच पाहिजे की नाही. तेव्हा लगेच राजवीर आता सत्या काकाला आवाज देऊ लागतो. तेव्हा सत्या आता रूममधून बाहेर येतो. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, सत्या काका मला मावशीबरोबर फोटो काढायचा आहे, चल बरं आमचा फोटो काढ. तेव्हा लगेच सुमी मावशी इथे देविकाच्या आईचा फोन घेते आणि आता सगळ्यांचा इथे बाप्पाबरोबर फोटो काढत असते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, अरे राजवीर बाळा तुझे फोटो काढून झाले, आता सत्या काका आणि मावशीचे फोटो काढूया आपण हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कशाला, आमचे ठीक आहेत, असे आहोत आम्ही, असे ठीक आहोत. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो कशाला, नको नको, हेच भारी होते. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, सत्या तू काय बायकोच्या होला हो मिळवतोय, गप्प बैस, मी म्हणते तसे फोटो काढा नवरा बायकोसारखे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, काय नवरा बायकोसारखे म्हणजे कसे आजी? तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, आता ते बी मी आज सांगू का कसे काढायचे? तेव्हा आता लगेच आजी म्हणू लागते, इकडे इथे उभी राहा. आता लगेच आजी मीराला सत्याजवळ उभी राहायला सांगते. दोघेही लांब लांब उभे असतात. तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा त्याला समजत नाही तुलाही समजत नाही का, आणखीन जवळ ये. आता दोघेही एकमेकांच्या अगदी जवळ उभे असतात. तेव्हा लगेच आजी सत्याला म्हणू लागते, ठेव आता मीराच्या खांद्यावरती हात ठेव. तेव्हा सत्या लगेच मीराच्या खांद्यावरती हात ठेवतो. आता लगेच आजी म्हणू लागते, अजून जवळ ये आणि आता काढ फोटो. आता लगेच सत्या पटकन एक फोटो काढून घेतो आणि बाजूला होणार. तेच आजी म्हणू लागते, अरे एकच काय काढतोय, चार पाच काढ की. तेव्हा आता सत्या अजून फोटो काढू लागतो आणि पटकन बाजूला होतो. त्याच वेळेस लगेच आता राजवीरची आजी म्हणू लागते, चला आता आम्ही निघतो बरं का. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, ठीक आहे चला मी तुम्हाला सोडायला येतो. त्यानंतर आता इथे दुसऱ्या दिवशी मीरा खूपच दमलेली असते. तेव्हा आजी तिला म्हणू लागते, मीरा तू ना जरा आराम करत जा ना, हे बघ जोपर्यंत गणपती आहे तोपर्यंत आपल्याकडे काम असणारच आहे. आता कालच बघितलं ना एवढ्या पंक्ती जेवल्या, तू सगळ्यांचा स्वयंपाक केला, त्यामुळे आज तुला दमायला झालं की नाही, मग जरा आराम करत जा, कारण गणपती आहे तोपर्यंत तुला काम करावंच लागेल. तू तयार आहे ना काम करण्यासाठी? तेव्हा आता सत्या मीराकडे बघत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आजी मी तयार आहे. त्याच वेळेस दरवाजातनं आवाज येतो, मी पण तयार आहे. आता सर्वजण दरवाजाकडे बघू लागतात.
तर दरवाजात सुधाकर भाऊ आणि निरूपा गावाकडे आलेले असतात. आता मात्र निरूपाला आलेलं बघून इथे आजी व सर्वांना धक्काच बसतो. तेव्हा लगेच आजी खूप खुश होते आणि म्हणू लागते, अरे बापरे सुधा, तू तू इकडे कसा आला आणि ते पण असं अचानक, ये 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 आतमध्ये. सुधाकर भाऊ लगेच आतमध्ये येऊन बसतात. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, आणि महाराणी पण तुझ्याबरोबर, चक्क कशी काय आली, तू जबरदस्तीने घेऊन आला की काय तिला? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही गं आजी, तिच्या इच्छेप्रमाणेच ती इकडे आली. तेव्हा आता निरूपा आतमध्ये येणार ते सत्या म्हणू लागतो, थांब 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 निरूपा, तिथे थांब. अगं निरूपा, तू तर बोलली होती मी कधी बी या घरात पाऊल ठेवणार नाही, तू कशी काय इकडे आली, काय काय नेमकं भानगड काय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ते गणपतीचं दर्शन घ्यायचं होतं ना घरच्या, म्हणून इकडे आले मी. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्या येऊ दे तिला, बरोबर बोलते ती, गणपतीच्या दर्शनासाठीच आले आणि तिचीही इच्छा होती आपल्या घरच्या गणपतीचं दर्शन घ्यावं म्हणून आलो. तेव्हा आता लगेच आजी म्हणू लागते, सत्या येऊ दे तिला, लांबनं आली की नाही, सुमी पटकन पाणी घेऊन ये बरं त्यांच्यासाठी. तेव्हा आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आजी खूप भारी मस्त गणपती बसवलाय हा. तेव्हा निरूपा आतमध्ये येते. सत्य मात्र एकटक तिच्याकडेच बघत असतो आणि हसत असतो. निरूपा मात्र रागाने बघू लागते आणि म्हणू लागते, ही डबल पण होती मीरा, तू कशी आहे, तुझी तब्येत बरी आहे ना, तुझ्या पायाला लागलं होतं ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आता बरा आहे माझा पाय, एकदम ठीक आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा धूमकेतूचा राहू दे, पण तू इकडे काय मनात घेऊन आली ते सांग बरं, माझा काय विश्वास बसत नाही. तू फक्त बाप्पाच्या दर्शनासाठी इकडे आली का नेमकं तुझ्या डोसक्यात चालू आहे काय ते सांग, नक्की काहीतरी झोल दिसतोय बरं का. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्या काय चालू आहे तुझं? त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे निरूपा आता मीराबरोबर खूपच गोड गोड वागत असते. ती निरूपाला म्हणू लागते, खरंच तू एका मुलाचा जीव वाचवला छोट्याशा, त्यामुळे तुझ्या पायाला दुखापत झाली ना, आता तू काय बी काम करायचं नाही, तू फक्त इथे बसून राहा, तुला जे हवंय ते मी इथे आणून देईन तुला. आता मात्र सत्या पटकन आजीला बाहेर घेऊन जातो आणि म्हणू लागतो, आजी नक्की काहीतरी घोळ आहे बरं का, कुठेतरी डाळ शिजते हे आपल्या लक्षात यायला हवं. बघ तुझी सून या घरी यायला कधीही तयार होत नव्हती आणि आज ती या घरी आली, नक्की तिचा काहीतरी डाव आहे या पाठीमागे. आता मात्र आजी आणि सत्या दोघे मिळून निरूपाकडून सत्य कसे बाहेर काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.